आज आपण 1 किलो मुरमुऱ्याच्या प्रमाणामध्ये खमंग कुरकुरीत चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला अशा पद्धतीने मुरमुरे हलकेसे गरम करून बाजूला ठेवायचेत. आता कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि त्यामध्ये उभा चिरलेला कांदा तळून घ्यायचा आहे. याच पद्धतीने बटाट्याचा किससुद्धा आपण तळून घेऊयात. आता यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने खोबऱ्याचे काप करून घेतले ते सुद्धा मी तळून घेते आणि डाळवंसुद्धा या पद्धतीने तळून घेणार आहे. आता हे सगळं तळून झाले. आता कढईतलं तेल आपण कमी करूयात आणि या थोड्या तेलामध्ये अशा पद्धतीने कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. याच पद्धतीने लसूणसुद्धा चांगला खरपूस होईपर्यंत तळायचा आहे. हिरवी मिरचीचे अगदी बारीक तुकडे करायचे आणि अशा पद्धतीने तळून घ्यायचे. सगळ्यात शेवटी कोथिंबीरसुद्धा छान तळून झालेली आहे. आता या तेलामध्ये हिंग घालून हे असंच ठेवायचं आहे. आता मुरमुरामध्ये तळून घेतलेलं सगळं साहित्य आपल्याला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. आता चिवड्यासाठी लागणारा मसाला तयार करूयात. आता यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्याची लिस्ट मी तुम्हाला कॅप्शनमध्ये देते. आता मसाला तयार झालेला आहे, या तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. पुन्हा याला गरम करायचं नाही, फक्त याला मिक्स करून अशा पद्धतीने मुरमुऱ्यामध्ये मिक्स करायचे. सगळ्यात शेवटी पिठी साखर घालून याला सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथे मस्त आपला मुरमुऱ्याचा चिवडा तयार आहे.